सगळ्यांचं महाराष्ट्र प्राईमच्या या लाईव्हमध्ये. मित्रांनो, आज लाईव्ह येण्याचं कारण खूप महत्त्वाचं आहे. गेल्या अनेक दिवसापासून एक पत्रकार बांधव, बीडचे लोकपत्रकार, स्वतःला लोकपत्रकार म्हणून घेतात, ते अनेक दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात काही ना काहीतरी लिहित असतात, काही ना काहीतरी बोलत असतात आणि हे सगळं करत असताना फेसबुकवरती काही त्यांच्या पोस्ट असतात आणि त्यांच्या पेपरवरती देखील मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल अगदी फ्रंट पेजला काहीतरी ते लिहित असतात. तर आजचा हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. मनोज जरांगे पाटील यांना बदनाम करण्याची थोडक्यात या विकाऊ पत्रकारांनी सुपारी घेतली का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तुम्ही जर आपल्या महाराष्ट्र प्राईमवरती प्रथमच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. आज मी तुम्हाला काही माहिती सांगण्यापेक्षा तुमच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळं मध्ये मध्ये कमेंट करत राहा. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत राहा आणि आजचा हा व्हिडिओ तुमच्याकडे असतील तेवढ्या सगळ्या ग्रुपवरती शेअर करा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांची माफी मागून मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की पत्रकारिता ही निपक्ष असली पाहिजे. पत्रकार असा असला पाहिजे की कुठल्याही पक्षाची बाजू, कुठल्याही, जसं आपण म्हणतो ना की सगळ्यांना समान न्याय देणारा पत्रकार असला पाहिजे. आता मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत एक पत्रकार लिहित असताना जे स्वतःला लोकपत्रकार म्हणतो, लोकाशा या पेपरला क्रॉस लाईन असते, ती क्रॉस लाईन तुम्ही जर या आठवड्यातल्या वाचल्या तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करण्यात येत आहे. आणि तसं जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांना पहिल्यांदाच टार्गेट केलं जात नाहीये. अगदी आरक्षणाच्या या मागणीसाठी सुरुवातीला ज्यावेळेस आंतरवाली सराटी या ठिकाणी ते उपोषणाला बसले होते, अगदी तेव्हापासून मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, मराठा समाजाचं हे आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळेस मनोज जरांगे पाटील हे सक्सेस ठरत गेले आणि आज मराठा समाजाच्या आरक्षणाची लढाई ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. मराठा समाज एकजूट झालेला आहे. गावखेड्यातला मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभा राहतोय. आपण बीडची सभा पाहिली असेल तर अक्षरशः उन्हामध्येही 2-3 वाजता झालेली सभा, प्रचंड जनसमुदाय या सभेला आला होता आणि हा सगळा जनसमुदाय मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. हे पाहून अनेक राजकीय नेत्यांच्या, ओबीसी नेत्यांच्या आणि विकाऊ मीडियावाल्या, विकाऊ पत्रकारांच्या पोटात दुखायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, बीडचे एक पत्रकार आहेत, त्यांचं नाव घेणं एवढं उचित मी समजणार नाही. लोक पत्रकार ते स्वतःला म्हणतात, फेसबुकवरती त्यांच्या पोस्ट असतात, लोकांच्या पेपरला त्यांच्या क्रॉस लाईन असतात. त्या क्रॉस लाईन मधूनच समजतं की हा व्यक्ती क्रॉस चाललाय.
समजून घेण्याचा विषय खूप महत्त्वाचा विषय. अनेक आपल्यामध्ये आज हा लाईव्ह व्हिडिओ बघणारे बरेच लोक त्यांचे मित्र देखील असतील, कदाचित त्यांना खटकेल, परंतु आज आपण सत्य गोष्ट मांडणार आहोत. मित्रांनो, विषय असा आहे की सुरुवातीला ज्यावेळेस बीडमध्ये दंगल पेटली, त्या दंगलीचं म्हणजे कारण मराठा समाज ठरवणारे हेच मंडळी आहेत की मराठा समाजाच्या आंदोलकांनी ही दंगल घडवली, हे ठरवणारे ही मीडिया आणि पत्रकार आहेत. याबरोबरच लाठीचार्ज झाला त्यावेळेस भडकाभडकी करून देणारे हे पत्रकारच आहेत. तर तुम्ही म्हणाल की तुम्ही देखील एक मीडिया चॅनलवाले आहेत, पत्रकार आहेत, तुम्ही देखील का अशी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः का मान्य करताय? तर मी सत्य सांगतो की प्रत्येक ठिकाणी असे लोक असतात, दुटप्पी दोन तोंडी लोक असतात. तसं आमच्यातही मीडियावाल्यांमध्ये देखील असे लोक असतात की ते सुपारीबाज लोक असतात की कुठल्या तरी समुदायाकडून पैसे घेतलेले असतात, वारंवार कुठल्या तरी समुदायाची वाहवा करायची, वारंवार नको ते समोर आणायचं, अशा अनेक गोष्टी आहेत. काही लोकांना ब्लॅकमेल करून असे पत्रकार पैसे देखील कमवतात. आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. मनोज जरांगे पाटील यांना गेल्या 4-5 दिवसापासून एक पत्रकार टार्गेट करतोय आपल्या लेखणीच्या माध्यमातून. त्या पत्रकारांनी एक मुलाखत देखील दिलेली आहे, मराठी महाराष्ट्र या युट्यूब चॅनलवरती त्यांची मुलाखत देखील आहे, ती मुलाखत आपण पाहू शकता. त्या मुलाखतीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावरती खूप हे केलेली आहे, निंदा केलेली की मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आरोप केलेले आहेत. मनोज जरांगे पाटील हे अक्षरशः त्यांनी अनपढ ठरवलेले आहेत त्या मुलाखतीमधून. मनोज जरांगे पाटील हे तुमचं नेतृत्व करतायत ही त्यांची पोटदुखी आहे मुळात. आणि मनोज जरांगे पाटील यांच्यापेक्षा मराठा समाजामध्ये अति हुशार लोक असताना, अति हुशार राजकीय लोक असताना तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे का जाताय, हे खरं दुखणं आहे त्यांचं. मला वाटतं अनेक राजकीय नेत्यांकडून त्यांना पाकिट पोहोचलेलं असणार आहे आणि त्याच जोरावरती आता ते बोलायला लागलेले आहेत. प्रसंग असा आहे की मनोज जरांगे पाटील यांची 23 डिसेंबर रोजी जी बीड या ठिकाणी सभा झाली, अतिभव्य अशी जी सभा झाली, त्या सभेला जवळपास 200 जेसीबीच्या माध्यमातून फुलाची उधळण करण्यात आली. बरं, मला सांगा, मराठा बांधवाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांना पुष्पवृष्टी करणं, 200 जेसीबी गोळा करणं, ग्राउंड उपलब्ध करून देणं, पाणी वाटप करणं, येणाऱ्या लोकांना खायला चहा पाणी हे उपलब्ध करून देणं, हे जर मराठा बांधवच करत असतील तर अशा लोकांच्या पोटात दुखायची काय गरज बरं? आता मनोज जरांगे पाटील यांच्यावरती 200 जेसीबीच्या माध्यमातून फुलं उधळली, पोटदुखी वाढली. मनोज जरांगे पाटील यांची 3 तास रॅली काढली, पोटदुखी वाढली. मनोज जरांगे पाटील यांची भव्य अशी सभा झाली, पोटदुखी वाढली. या लोकांची अलीकडे पोटदुखी वाढत चाललेली आहे. मग आता त्यांनी हेरलेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांना अडकवण्यासाठी, त्यांचं हे आंदोलन थांबवण्यासाठी, मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी थांबवण्यासाठी अनेक डाव रचले. यामध्ये पहिला डाव असा होता, आंतरवाली सराटी या ठिकाणी दंगा, लाठीचार्ज ह्या घटना घडवल्या. यामध्ये मराठा आणि पोलीस यांच्यामध्ये चकमक झाली. परिणामी पोलीस कर्मचारी आणि मराठा समाज दोन्ही बदनाम झाले. कोणी पोलिसांवरती बोलतंय तर कोणी मराठा समाजावरती बोलतंय. परंतु मराठा समाजाचं हे आंदोलन आखडण्यापेक्षा तीव्र झालं. त्यानंतर कोणीतरी असंच प्रकार घडवून आणण्याचा प्रयत्न केला की काय, बीडमध्ये जाळपोळ घडली, माजलगावमध्ये जाळपोळ घडली. पुन्हा एकदा नेते मराठा समाज यांच्यामध्ये वाद दाखवण्यात आला. दुसरा प्रकारही मोडीस काढण्यात मनोज जरांगे पाटील यशस्वी ठरले. त्यानंतर तिसरा प्रकार घडला. राज्य सरकारचे एक मंत्री जे स्वतःला ओबीसी नेते म्हणतात त्यांनी काही ओबीसी नेत्यांना एकत्रित आणलं आणि त्या एकत्रित आणून एल्गार सभा घेतल्या. पहिली सभा भव्य दिव्य झाली, दुसरी सभा त्या तुलनेत कमी झाली, तिसरी सभा फ्लॉप गेली. चौथ्या सभेला तर अक्षरशः 50-60 लोक होते आणि पाचवी सभा घेण्याची तर त्यांची हिंमत देखील झाली नाही. त्यांनी आपल्या सभेच्या माध्यमातून धनगर बांधवाचं आरक्षण गुंडाळलं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध सुरू केला. यामध्ये त्यांनी स्वतःचं देखील अस्तित्व गमावलं, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. तिसरा प्रयत्नही फ्लॉप गेला. आता नेमका सरकार करतंय का विरोधी पक्ष करतंय का ओबीसी नेते करतात हे ज्याचा त्याचा भाग आहे. परंतु मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला वेठीस धरण्यासाठी तीन प्रयत्न केले गेले, तिन्ही प्रयत्न फ्लॉप गेले. आता चौथा प्रयत्न केला जातोय मित्रांनो, लक्षात घ्या. सर्व मराठा बांधवाला आणि मराठा आंदोलकांना आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या प्रत्येक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे. आता चौथा प्रयत्न केला जातोय तो म्हणजे विकाऊ मीडियाच्या माध्यमातून, विकाऊ पत्रकारांच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांच्यावरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मनोज जरांगे पाटील यांची बदनामी केली जात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या स्टेजवरती कोण कोण जातंय याबद्दल बोललं जात आहे. पण एक गोष्ट लक्षात घेण्याची एक विषय आहे ती तुम्हाला सांगतो. मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जरी कुठल्या पक्षाचा नेता जात असेल, त्यांना पाठिंबा देण्यासाठी जात असेल, त्यांची भेट घेण्यासाठी जात असेल, तर राजकीय लोकांचं हे कर्तव्य असतं, ज्याने त्याने प्रत्येक समस्यावरती बोललं पाहिजे, त्या ठिकाणी जाऊन भेट घेतली पाहिजे. हा ज्याचा त्याचा व्यक्ती स्वातंत्र्य आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी कुठल्या पक्षाच्या लोकांना या म्हणून मागणी केली का, तर नाही. आपला नेतृत्व करणारा व्यक्ती हा सच्चा आहे हे आपण यावरती ठाम राहिलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांना रोज कुठल्या ना कुठल्या पक्षाचे लोक येऊन भेटत राहतील, ओबीसी नेते पण येऊन भेटत राहतात, अनेक वेगवेगळे लोक जे इकडे आरक्षणाला विरोध करतात ते दुसऱ्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत तुम्हाला दिसतील. परंतु मनोज जरांगे पाटील कोणालाही येऊ नका असं म्हणू शकत नाहीत. याचं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटील यांची मराठा समाजाच्या आरक्षणाची स्वतंत्र लढाई आहे. स्वतंत्र म्हणतोय मी, स्वतंत्र म्हणजे काय, या नेत्यांना या पक्षांना बाजूला ठेवून मराठा समाजाला सोबत घेऊन पक्ष बाजूला ठेवून ही लढाई असल्यामुळं त्यांच्याकडं कोणत्या पक्षाचा नेता येऊन जातोय हे गौण विषय आहे, ह्याला जास्त महत्त्व देण्याची गरज नाही. आणि जो नेता त्यांच्याकडे येतोय तो आरक्षणासंदर्भात येतोय किंवा असं नाही आहे की मनोज जरांगे पाटील यांना तो आपल्या पक्षात घेण्यासाठी किंवा पाठबळ देण्यासाठी किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागची ताकद त्यांच्याकडे वळवण्यासाठी येतोय, असं नाही. जरी कोणी राजकीय हेतून येत असला तरी मनोज जरांगे पाटील यांचा हेतू मात्र स्पष्ट आहे की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही, हे ब्रीद मनोज जरांगे पाटील यांचं. आता येऊया त्या लोकपत्रकाराकडे. बीडमध्ये एक पत्रकार आहेत जे स्वतःला लोकपत्रकार म्हणतात. यापूर्वी त्यांनी हिंदू धर्मातील अनेक देवदेवतांना टार्गेट केलं होतं. हिंदू धर्मांच्या सणसणावळीवरती मुक्ताफळे उधळली होती. गेल्या अनेक दिवसापासून एका विशिष्ट समुदायाची वाहवा करणारे हे पत्रकार आज मराठा समाजाला कात्रीत धरू पाहत आहेत. मनोज जरांगे पाटील यांची जी 23 डिसेंबरची जी सभा झाली ना, त्या सभेवरती चिखलफेक करण्याचं लोकाशा या पेपरच्या माध्यमातून लोकाशाचे लोकपत्रकार करतायत. त्यांनी एक मराठी मीडिया या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली होती. ती मुलाखत आज सोशल मीडियावरती एवढी व्हायरल झाली. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मराठा समाजाला जर आरक्षणाची गरज असेल तर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा नाद सोडला पाहिजे. मनोज जरांगे पाटील कुठेतरी मराठा समाजाची दिशा भूल करतायत असं वक्तव्य त्यांनी त्यांच्या यूट्यूबच्या त्या 10-20 मिनिटाची जी काही मुलाखत दिलेली त्या मुलाखतीमध्ये बदललंय. परंतु मित्रांनो, यांची ही हिंमत का वाढती, हे असं का बोलताय याचा अभ्यास आपण केला पाहिजे. जरी ते आपले मित्र असतील, लक्षात घ्या, पत्रकार म्हणून ते तुमचे मित्र असतील, परंतु मित्रच मित्राचा गळा कापायला लागलाय. आज मराठा समाजामध्ये उभी फूट पाडण्याचं कट कारस्थान या पत्रकारांच्या माध्यमातून कोणीतरी करू पाहत आहे. मनोज जरांगे पाटील यांची जी कन्हैया हॉटेलला जी बैठक झाली होती, मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीला उपोषण केलं तेव्हापासून तर आतापर्यंत एक प्रोटोकॉल ठेवलेला आहे. त्यांच्यासोबत विशिष्ट एक टीम असते, जे त्यांच्या जीवाभावाचे मराठा समाजाचे जे समर्थक आहेत त्यांचे, ते जवळ ठेवतात, विश्वासू लोक जवळ ठेवतात आणि त्यांना सोबत घेऊन ते बैठकी ठेवतात. आतापर्यंत एकही बैठक त्यांनी एकट्यात ठेवलेली नाहीये. पत्रकार परिषद ऑन कॅमेरा सगळ्यांसमोर ते बोलतात, कधीही कुणाच्या कानामध्ये ते बोललेले नाहीयेत. एवढं स्पष्ट असताना कन्हैया हॉटेलमध्ये काय गुपित ठरलं याचं उत्तर मनोज जरांगे पाटील यांनी जनतेला द्यावं अशा आशयाची मुलाखत या पत्रकारांनी दिली आणि यामध्ये अनेक शंका निर्माण केल्या, प्रश्नचिन्ह निर्माण केले. याचं कारण एका मित्रांनी मला असं सांगितलं, ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी गुपित बैठक ठेवली होती त्या बैठकीला कोणी सरकारमधले काही व्यक्ती हजर होते, परंतु यामध्ये मराठा बांधव देखील सोबत होते, परंतु त्या ठिकाणी पत्रकारांना अडवण्यात आलं होतं. आता पत्रकारांना अडवलं म्हणजेच पत्रकारांना त्या ठिकाणी चहा पाणी भेटला नाही, पत्रकारांना त्या ठिकाणी वडापाव भेटला नाही आणि विशेष म्हणजे या पत्रकारांना अडवण्यात आलं होतं.
समजून घ्या, जे आज स्वतःला लोकपत्रकार म्हणताय ह्या लोकपत्रकाराला आणि यांच्या टीमला त्या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात आला, म्हणून हे लोक जास्त शेक खायला लागले आणि चवताळून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वावड्या उठवायला लागले. कदाचित यांना जे स्वयंघोषित ओबीसी नेते यांचं पाठबळ देखील आहे. जे काही बीड जिल्ह्यामध्ये स्वयंघोषित ओबीसी नेते आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे सक्रिय ओबीसी नेते आहेत यांचा छुपा पाठिंबा आहे आणि हे पैसे लोक देखील पुरवत असणारे त्या ही सगळी यंत्रणा राबवली जाते. यांची एक टीम उभा केली आहे मनोज जरांगे पाटील यांना बदनाम करण्यासाठी. आणि विशेष म्हणजे हे जे पत्रकार आहेत हे कालपर्यंत आजपर्यंत आपल्यासोबत असलेले पत्रकार, काल कदाचित तुमच्या एखाद्या कोणाच्या तरी खांद्यावर हात टाकणारे हे पत्रकार, परंतु आज तुमच्या अन्नात माती घालायला निघालेले आहेत. कारण गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहतो की मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या हक्काची लढाई लढत लढत 3 महिने त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढलाय, गावखेड्यामध्ये सभा घेतल्यात आणि या मनोज जरांगे पाटील यांच्यावरती हे पत्रकार मुक्ताफळे उधळतायत आणि वेगवेगळे भाष्य करतायत. त्यांनी कालची बीडची जी सभा झाली होती त्या सभेबद्दल एक क्रॉस लाईन लिहिली अगदी गावठी भाषेमध्ये की मराठा बांधवाचं मनोज जरांगे पाटील यांना पत्र. अरे बाबा, मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा पाठिंबा आहे, एकही व्यक्ती त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाही आणि तुम्ही जे पत्र लिहिताय ते कुणी पाठवलेलं नाही. मनोज जरांगे पाटील यांना सर्वसाधारण मराठा बांधवाचं पत्र म्हणून अशी एक क्रॉस लाईन त्यांनी लिहिलेली आहे आणि त्याच्यावरती भरपूर असं काहीतरी लेख लिहिलेला आहे, ते फेसबुकवरती तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, त्यामध्ये स्पष्ट भूमिका त्यांनी अशी घेतलेली आहे की मनोज जरांगे पाटील यांना आपल्यासारखे मराठा तरुण असा प्रश्न करू इच्छितात की तुम्ही बीडची जी निर्णायक सभा होती, जी इशारा सभा होती, त्या सभेतून तुम्ही सरकारला थेट इशारा का दिला नाही? म्हणजे ह्या पत्रकारांना पुन्हा मराठ्यांच्या हातातून दंगे घडवायचे, ह्या पत्रकारांना मराठ्यांच्या हातातून पुन्हा दंगे घडवायचे, पुन्हा आपल्यावरती केसेस झाल्या पाहिजेत, पुन्हा आपलं आरक्षण धोक्यात आलं पाहिजे, यासाठी क्रॉस लाईनच्या माध्यमातून मराठा समाजाचे माथे भडकवण्याचं काम हे पत्रकार मंडळी करत आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे, आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून आपण हा लाईव्ह सगळीकडे जास्तीत जास्त शेअर करा. जेवढे आपले मराठा समाजाचे जेवढे मराठा बांधव आहेत जे आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत त्यांचे माथे भडकवू नयेत, त्यांनी अशा पोस्ट वाचून त्यांच्या मनामध्ये अशी दुविधा परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, त्या क्रॉस लाईनमध्ये असं लिहिलं होतं की मनोज जरांगे पाटील तुम्ही क्रिकेट खेळत असताना तुमचे हिरोसारखे केस उडलेले आम्ही शेअर केले, आम्ही फेसबुक, यूट्यूब, टीव्हीच्या माध्यमातून लोकांना दाखवलं, परंतु बीडच्या सभेच्या नंतर जो अपघात झाला त्या मराठा बांधवांना तुम्ही भेटायला गेले नाही, त्यापेक्षा तुम्हाला क्रिकेट प्रिय आहे. बघा कसा द्वेष तयार केला जातोय की मनोज जरांगे पाटील हे त्या लोकांना भेटायला न जाता क्रिकेट खेळले. अहो, मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी आणि संभाजीनगर या ठिकाणी स्वतःवरती उपचार घेतात. थोडा वेळ विरंगुळा म्हणून त्यांनी क्रिकेटसाठी बॅट काय हातात घेतली तर या लोकांच्या पोटात पोटसूळ उठलं आणि मराठा समाजाच्या भावना दुखवून एकमेकांमध्ये तेढ निर्माण करण्यास सुरुवात केली. बरं, या अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतात, परंतु मनोज जरांगे पाटील हे स्पष्ट सांगतात की मी कुठली राजकीय भूमिका घेणार नाही, मला कुठल्याही पक्षासोबत जायचं नाही किंवा मला कुठलंही राजकारण लढायचं नाही. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माझं हे आंदोलन तीव्र पद्धतीने आता जे चाललंय तसंच असेल आणि जोपर्यंत एकतर माझी अंत्ययात्रा निघेल किंवा एकतर मराठा समाजाला आरक्षण मिळेल, या भूमिकेवरती मनोज जरांगे पाटील ठाम आहेत आणि त्यांच्यावरती हे लोक पत्रकारितेच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून चिखलफेक करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपण मात्र मुकाट्यानं गप बसून त्यांच्या लिंक शेअर करतोय. मित्रांनो, त्यांचं ते काम करतायत, त्यांना त्या बातम्यांचे पैसे भेटतात, या पैशाच्या माध्यमातून ते पेपरवरती असे आरोप प्रत्यारोप करत असतात, परंतु कुठली बातमी शेअर करायची, कुठल्या बातमीवरती आपण अभ्यास करायचा हे आपण आपलं ठरवलं पाहिजे. त्या बातमीवरती जर बघितलं तर आज 99% मराठा समाजाने त्यांच्या बातम्या बघितल्या असतील आणि शेअर करत असताना मात्र मला ते खटकलं म्हणून मी माझ्या मित्रांना पाठवलं की बघा अमुक अमुक पत्रकार काय म्हणतोय. नुसतं बघण्यासाठी आपण दुसऱ्यांना पाठवतोय, हा काय म्हणतोय बघा असं म्हणण्यासाठी आपण ते शेअर करतोय, तेवढ्यामध्ये त्यांना व्ह्यूज भेटतात, व्ह्यूजच्या माध्यमातून चॅनल ग्रोथ भेटते, ग्रोथच्या माध्यमातून पैसे भेटतात आणि एकीकडं काही नेते मंडळीकडून पॅकेज त्यांचे ठरवलेलेच असतात, ठरलेलेच असतात, ते पॅकेज देखील त्यांच्या खिशात जाणार, तुमच्या व्ह्यूज, कमेंट आणि शेअरमुळे देखील त्यांना पैसे भेटणार, परंतु आपली मात्र बदनामी होणार. अशा पत्रकारांना वेळीच थांबवलं पाहिजे. यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करेल, हे जे चुकीच्या पद्धतीने मांडलं जातंय, जे काही तुम्हाला चुकीचं वाटत असेल त्या बातम्याची लिंक शेअर आल्याच्या नंतर, तो व्हिडिओ ओपन केल्याच्या नंतर रिपोर्ट नावाचं एक ऑप्शन असतं, जर तुम्हाला पटलं नसेल तर तुम्ही 100% रिपोर्ट करा, डिसलाईक करा आणि चॅनलला रिपोर्ट केल्याशिवाय पुढे जाऊ नका. फेसबुकवरती जर ती बातमी बघत असाल, तो व्हिडिओ बघत असाल किंवा ते पेपर बघत असाल, त्या ठिकाणी 3 डॉट वरती क्लिक करा, 3 डॉट असते बाजूला, त्याच्यावरती क्लिक करून डिसलाईक करून ब्लॉक किंवा रिपोर्ट केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, मराठा समाजाला उचकवण्याचा प्रयत्न केला जातोय, मराठा समाजाचं ज्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे त्यांना भडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. बीडची सभा ही इशारा सभा होती तर मनोज जरांगे पाटील यांनी वेळ का दिला? तुम्ही बाबारे विचारणारे कोण? दुसरी गोष्ट, मनोज जरांगे पाटील यांनी समाजाला विश्वासात घेतलं नाही. मी तर असं म्हणेल की तब्बल 12 लाख लोक त्या सभेसाठी होते आणि जोपर्यंत सगळ्यांचे हात वर होत नाहीत तोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी निर्णय घेतलेला नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परंतु हे महोदय म्हणतायत की मनोज जरांगे पाटील यांनी 27 दिवस जे वाढवून दिलेले आहेत ते मनमानी कारभार केलेला आहे, स्वतःच्या मनाचा दिलेला आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे? आपण देखील सभेला असणार, आपण देखील आपली इच्छा काय होती, लगेच भिडायचं, भांडणं करायची, तोडफोड करायची आणि आपलं आरक्षण हातातोंडाशी आलेला घास मातीत मिसळवायचा हे प्रकार घडला असता. मुंबईमध्ये जायचं होतं, ठरलेलं होतं, मनोज जरांगे पाटील यांनी आदेश दिलेला होता आधी, परंतु का थांबवलं? कारण मुंबईमध्ये सरकारने एक डाव खेळलेला आहे, 144 लागू केलेलं आहे आणि त्या ठिकाणी जाणं म्हणजे आपल्या अंगावरती केसेस घेण्यासारखं आहे. कुठेतरी सरकारला देखील साथ देणं गरजेचं आहे, कुठेतरी प्रशासनाला साथ देणं गरजेचं आहे आणि कुठेतरी गुन्ह्यागोविंदाने कात्रीत पकडून हे आरक्षण त्यांच्या तोंडातून काढणं गरजेचं आहे. हे सगळे डाव मनोज जरांगे पाटील यांना माहिती आहेत, म्हणून सरकारला वेळ दिलेला नाही. आपल्या मराठा बांधवासाठी शेतातले कामं आवरून घ्या, आपल्या हातचे कामं सगळे आवरून घ्या. आणि दुसरी गोष्ट, तो कलम 44 असल्यामुळं त्या ठिकाणी जमावबंदी असल्यामुळं ताज्यात ताजं वाद पेटवायला नको किंवा काही घडू नको, अनपेक्षित काही घडू नको, म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारी ही तारीख ठरवली आणि ही सगळ्या समाजाच्या समोर ठरवली आणि ह्या सगळ्या घटनेला सगळा समाज साक्षी आहे आणि सगळ्या समाजाने मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिला. परंतु मराठे शांततेत चाललेत, मग उद्रेक होणार नाही. उद्रेक झाला नाही तर दिशाभूल होणार नाही, दिशाभूल झाली नाही तर आरक्षण मिळणार. मग आरक्षण मिळणार म्हणल्यावर या लोकांच्या पोटात दुखणार. म्हणून क्रॉस लाईनच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आता अशा वावड्या उठवल्या जात आहेत, प्रश्न निर्माण केले जात आहेत. तर मित्रांनो, आता ही वेळ आहे खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायची आणि जे बाजार भुनगे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यामध्ये तेढ निर्माण करतायत यांना त्यांची जागा दाखवून देण्याची हीच ती योग्य वेळ आहे. ज्या कुठल्या चॅनलवरती अशा अफवा पसरवल्या जात असतील, मराठा समाजामध्ये तेढ निर्माण केली जात असेल, तुम्हाला उचकवण्याचा प्रयत्न केला जात असेल, त्या चॅनलला 100% रिपोर्ट करा म्हणजे कराच. आणि तुमच्या एका रिपोर्टमुळं हे सगळं बंद पडू शकतं, हे षडयंत्र हाणून पाडलं जाऊ शकतं. त्यामुळं मराठा समाजाच्या सर्व बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, सरकार योग्य त्यांच्या ठिकाणी आहे, सरकार कुठं डावपेच करत असेल तर आपण सगळे तेवढे सुज्ञ आहोत, परंतु या ठिकाणी तडकाफडकी निर्णय घेऊन कुठलं आंदोलन करून आक्रोश निर्माण करून आरक्षणाच्या मागणीला गालबोट लागू शकतो आणि आपली मूळ मागणी बाजूला राहून वेगळंच काहीतरी घडू शकतं, याचा अभ्यास मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. आणि पहिल्यापासून ते आपल्याला सांगतायत की मुंबईला जरी जायचं असलं तर ते शांततेत जायचंय. त्यांनी जो आदेश दिलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, त्यांचा जो संदेश आहे तो अतिशय शांतताप्रिय आणि खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं असल्या पत्रकारांच्या नादी लागून मनोज जरांगे पाटील यांच्यावरती अविश्वास दाखवून कुठल्या तरी वेगळ्याच राजकीय वळणावरती जाऊन आपण आपल्या आरक्षणाची माती करतो. त्यामुळं आपले हे महत्त्वाचं आरक्षण मिळवण्यापर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत खंबीरपणे उभं राहायला पाहिजे असं माझं मत आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आतापर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जेवढे लढे झाले ते खरंच म्हणजे समाजासाठी खूप फायद्याचे आहेत. परंतु या सगळ्या लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटील आता जी भूमिका घेत आहेत, जी मेहनत घेत आहेत, आपल्यासाठी जी त्यांची तळमळ आहे, ही तळमळ आतापर्यंत कुठेही पाहायला मिळाली नाही आणि यापुढेही पाहायला मिळणार नाही, हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. विरोधक आता थंडावलेले आहेत, म्हणून हा चौथा प्रयत्न पेपरबाजीच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून केला जातोय. परंतु मीडियावाल्यांना, पेपरवाल्यांना जागीच थांबवण्याचं आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्ट मनोज जरांगे पाटील नाही थांबवू शकत. त्यामुळं आपण सामाजिक बांधिलकी म्हणून, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून, आपल्यामध्ये मतभेद होऊ नयेत म्हणून अशा लोकांना आपण जाग्यावरच थांबवलं पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेवटी दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे. यानंतरही आपण या विषयावरती बोलतच राहणार आहोत. जशा जशा क्रॉस लाईन आपल्याला क्रॉस करेल तसं तसं आपण त्यांना सरळ करू, हे मात्र 100% खरं आहे. Maharashtra Prime या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक मात्र लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी अफवेचे पेव फुटलेले आहेत, अफवाजनक व्हिडिओ येतात, त्या चॅनलला 100% रिपोर्ट करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.